ओम नमो नारायणाच्या जयघोषात बेलफुलांची उधळण करत मोठ्या भक्तिमय आणि उत्साही वातावरणात बुधवारी श्री सेवागिरी महाराजांचा शहात्तरावा रथोत्सव सोहळा पार पडला. महाराष्ट्रासह कर्नाटक, गुजरात आणि इतर राज्यांमधील सुमारे सात ते आठ लाखांहून अधिक भाविक तसेच यात्रेकरूंनी या उत्सवाला हजेरी लावली. श्री सेवागिरी देवस्थानचे मठाधिपती सुंदरगिरी महाराज, ट्रस्टचे चेअरमन, विश्वस्त आणि ग्रामस्थांच्या उपस्थितीत बुधवारी पहाटे श्री सेवागिरी महाराजांच्या संजीवन समाधीस अभिषेक आणि मंत्रपुष्पांजली अर्पण करून आरती करण्यात आली. प्रारंभी फुलांनी सजवलेल्या रथामध्ये श्री सेवागिरी महाराजांची प्रतिमा आणि पादुकांची प्रतिष्ठापना करण्यात आली. खासदार उदयनराजे भोसले यांच्या हस्ते रथपूजन झालं असून यावेळी मठाधिपती, माजी विश्वस्त, माजी चेअरमॅन आणि पुसेगावचे ग्रामस्थ, भाविक, यात्रेकरू मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री सेवागिरी महाराजांच्या रथ मिरवणुकीस सकाळी दहा वाजता प्रत्यक्षात प्रारंभ झाला. भाविकांनी श्री सेवागिरी मंदिरात संजीवन समाधीच्या दर्शनासाठी पहाटेपासूनच रांगा लावल्या होत्या. कोणताही अनुचित प्रकार घडू नये आणि यात्रा शांततेत पार पडावी यासाठी पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला होता. शिवाय पुसेगाव ग्रामपंचायतीतर्फे यात्रेकरूंना मुबलक पाणी पुरवठा देखील उपलब्ध करण्यात येतोय.